आणि सुपर प्राईम टाइम मध्ये पुन्हा एकदा स्वागत. मराठा समाजानं आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चे काढले आणि फडणवीस सरकारची खुर्ची हलली. अखेर राज्य सरकारनं मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देऊन प्रश्न निकाली काढला. पण आता फडणवीसांना ब्राह्मणांनीच घेरण्याची तयारी सुरू केलेली आहे. पाहूया टीव्ही नाईनचा त्याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
आरक्षणासाठी आता ब्राह्मण समाज आक्रमक. बावीस जानेवारीला मुंबईतल्या आझाद मैदानात आंदोलन. लोकसभा निवडणुकीआधी मोदी आणि फडणवीसांना घेरण्याची तयारी.
ब्राह्मणांना आरक्षणाची आवश्यकता नाही. ब्राह्मणांना आरक्षणाची आवश्यकता नाही.
मुख्यमंत्री फडणवीसांनी ब्राह्मण समाजाला आरक्षणाची गरज नाही असं म्हटलं आणि ब्राह्मण समाज आक्रमक झाला. नुकतंच मराठा समाजाला राज्य सरकारनं सोळा टक्के आरक्षण दिलंय, त्यामुळं ब्राह्मण समाजाचाही विचार व्हावा अशी मागणी करत बावीस जानेवारीला मुंबईतल्या आझाद मैदानात धरणं आंदोलन होणार आहे.
ब्राह्मणांची मागणी आहे. समाजामध्ये असा भ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून की आरक्षण कुणाची मागणी नाही, आरक्षणाची मागणी ब्राह्मण करतायत, जे घटनेला मान्य आहे आणि जे ब्राह्मण समाजातल्या गरीब तरुणांना मदत होणार आहे, त्यातून वैद्यकीय मदत होणार आहे, रुग्णांना व्यवसायासाठी कर्जरूपी मदत होणार आहे, अशा प्रकारचं महामंडळ हे तातडीने केलं पाहिजे. याच्यासोबत आमच्या चौदा मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही बावीस जानेवारीला मुंबईत आझाद मैदानावर भव्य धरणे आंदोलन करतोय आणि शासनाला जागं करण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करतोय.